क्रांती चौक पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरच एका तरुणाला चार जणांनी केलेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. ही घटना रविवारी पहाटे पावणे तीन वाजता घडली. कल्पेश विजय रुपेकर, राहणार क्रांतीनगर असं मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली.
मृताचे भाऊ अविनाश रुपेकर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार कल्पेश हा वैभव मालोदेसह इतरांसोबत शनिवारी सायंकाळी त्रिमूर्ती वाईन शॉपजवळ चुलत भावाला दिसला होता. त्याला चुलत भावाने घरी जाण्यास सांगितले, मात्र कल्पेश स्वतःची दुचाकी त्याच ठिकाणी सोडून आरोपीसोबत संसारनगरमध्ये आला होता. क्रांती चौक पोलीस ठाण्याला रात्री दीड वाजेच्या सुमारास काही तरुण संसारनगरात भांडण गोंधळ करत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी धाव घेतली, मात्र तिथे कोणीही आढळून आले नाही. त्यानंतर काही वेळाने पुन्हा डायल एकशे बारावर कॉल आला, त्यात तरुण शिवीगाळ करत असल्याचे सांगितले. पोलीस पुन्हा घटनास्थळी गेले आणि कल्पेशसह इतरांना ठाण्यात आणण्यात आलं होतं. त्यांना समज देऊन माफीनामा लिहून घेत पहाटे पावणेचार वाजण्याच्या सुमारास सोडून देण्यात आले, असे पोलिसांकडून सांगण्यात आले. हे तरुण पोलीस ठाण्याच्या बाहेर गेल्यानंतर काही वेळाने सोबतच्या तरुणांनी कल्पेशला घाटी रुग्णालयात दाखल केले. या दरम्यान नेमकं काय घडलं याचा तपास सुरू आहे. बौद्ध विहाराजवळील रस्त्यावर कल्पेश, वैभव मालोदे आणि चार ते पाच मित्र उभे असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येतंय. त्यानंतर वैभव मालोदे आणि तीन मित्रांनी कल्पेशला ठोशाबुक्क्यांनी जोरदार मारहाण केल्याने कल्पेश जमिनीवर कोसळल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. या प्रकरणी वैभव मालोदे, प्रेम तीनगोटे, वैभव गिरी, सौरभ भोळे यांना क्रांती चौक पोलिसांनी अटक केली आहे.
घडली होती.
परवा रात्री कल्पेश रुपेकर वय चोवीस वर्षे या तरुणास त्याच्या चार मित्रांनी, जो कायम त्यांच्यासोबत असायचा, त्याच्या चार मित्रांनी त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये तो जखमी झाला आणि मृत्यू पावला. सौ कल्पेश रुपेकरचा भाऊ याने फिर्याद दिल्यावरून क्रांती चौक पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जे C C T V footage आहे ते सी सी टी व्ही फुटेजसुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आज आम्ही कोर्टात हजर करणार आहोत. बाकी तपास चालू आहे.